जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या दररोज मैदानं चालू आहेत, त्यामुळे बकासूर आपल्याला कुठे ना कुठेतरी मैदानात पळताना दिसतच असतो. तर मग मित्रांनो, आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार व बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्या म्हणजेच 22 तारखेला पार पडणाऱ्या मौजे विंग तालुका कराड येथे भव्य दिव्य कराड दक्षिण केसरी असे एक दुसरा एक बैल मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला बकासूरचा अंदाजित पायरा सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या या कराड दक्षिण केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा गोटच्या छोट्या सरच्यासोबत असू शकतो किंवा कळंबीचा एक्कासोबत असू शकतो. तर मग मित्रांनो, बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर उद्याच्या या कराड दक्षिण केसरी मैदानामध्ये कसा पळतो ते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.